राज्यात रस्ते सुरक्षा सप्ताह मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय, मात्र दुसरीकडे पंढरपुरात अर्थकारणातून RTO अधिकारी ओव्हरलोड वाळूची वाहने सोडून देत आहेत. राज्यात सध्या 28वे रस्ते सुरक्षा सप्ताह मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. प्रवासी, विद्यार्थी, महिला यांचे प्रबोधन करण्यावर प्रशासनाने जोर दिलाय, तर दुसरीकडे मात्र प्रत्यक्ष कृती करण्याऐवजी RTO अधिकारी ओव्हरलोड वाळूची वाहने सोडून देत आहेत. राज्यात कुठे सुरक्षित वाहतूक होत नाही. दररोज विविध अपघातामध्ये लोक मृत्युमुखी पडत आहेत. वाहन चालवण्याची अपुरी माहिती, वाहनाचा वेग, ओव्हरलोड वाहतूक ही प्रामुख्याने अपघाताची प्रमुख कारणे असतात. पंढरपूरमध्ये रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त ठिकठिकाणी जनजागृती सुरू आहे. विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. पोलीस एका बाजूला रस्ते सुरक्षेसाठी झटत असताना RTO मात्र नियमबाह्य ओव्हरलोड वाळूच्या वाहनांवर कारवाई करण्याऐवजी चक्क सोडून देत आहेत. यामुळे सामान्य माणूस मात्र बुचकळ्यात पडला आहे. प्रशासनाच्या ज्या विभागावर रस्ते आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे, तेच RTO जर रस्ते सुरक्षा सप्ताहातच बेकायदेशीरपणे वाहने सोडून देत असतील तर रस्ते सुरक्षा सप्ताहाचा हेतू कसा सफल होणार आहे?
सत्राच्या अनुषंगानं आज जे इथं प्रात्यक्षिक अपघाता संदर्भात जे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं त्या संदर्भे एकच उद्देश आहे की वाहन चालकांनी वाहन कोणत्या प्रकारे चालवावं, वाहन चालकांनी जे नियम आहेत वाहतुकीचे त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. त्यामध्ये दारू पिऊन कुणीही गाडी चालवायची नाही, तसेच गाडी चालवत असताना सुरक्षित अंतर ठेवायचं दोन्ही वाहनामधील. गाडी चालवत असताना मोबाईलवर ती बोलायचं नाही, गाडी चालवत असताना सर्वांनी सीटबेल्टचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्यामध्येच आपली सुरक्षितता आहे हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. फेब्रुवारी 2016पासून पूर्ण पंढरपूर मार्गे जाणारी जी जड वाहतूक आहे ती जड वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा काही गाड्या काही ठिकाणावर येत असतील त्याच्यावरती वाहतूक शाखेमार्फत सध्या कारवाई चालू आहे. तसेच शहरामध्ये सुद्धा आपण सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी.